Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आगरकर मळा अर्बन बँक कॉलनी येथे पाणी टंचाईने नागरिक त्रस्त. दत्ता जाधव. पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन. आगरकर मळा अर्बन बँक कॉलनी येथे 2 वर्षांपासून नळाद्वारे पाणी येत नसल्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. अनेक वेळा महापालिकेकडे पाठपुरावा करूनही पाणी प्रश्न मार्गी लावला जात नसल्यामुळे नागरिकांना पैसे देऊन टँकरद्वारे पाणी विकत घ्यावे लागते. तरी लवकरात लवकर अर्बन बँक कॉलनीतील पाणी प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते दत्ता जाधव यांनी दिली. आगरकर मळा अर्बन बँक कॉलनीतील पाणीपुरवठा सुरळीत करावा या मागणीचे निवेदन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना देताना सामाजिक कार्यकर्ते दत्ता जाधव, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, निसळ गुरुजी, केशव खानदेशे, नानासाहेब दळवी, विजय गायकवाड, धीरज रपारिया, अवानी रपारिया, सोनाली निसळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
गेल्या अनेक दिवसापासून आमच्या प्रभाग क्रमांक 15 मधील अर्बन बँक कॉलनी परिसरातील तिथं अनेक म्हणजे पूर्ण कॉलनीला म्हटलं तरी चालेल, गेल्या अनेक दिवसापासून पाणी पुरवठा नळाद्वारे होत नाही. आम्ही वेळोवेळी महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला फोनवर सांगितलं, निवेदनाद्वारे सांगितलं. आज हे आमचं चौथं निवेदन आहे, परंतु आम्हाला दरवेळेस नुसतं एवढं सांगितलं जायचं की त्या ठिकाणी फेस्टूच्या पाण्याची लाईन जोडायची, पाण्याचे दुसरा टी भरून दुसऱ्या कॉलनीतनं इकडं पाणी घ्यायचं, परंतु याच्यामध्ये प्रॅक्टिकली काही काम होताना आम्हाला दिसलं नाही. त्यामुळं आम्ही या परिसरातील म्हणजे त्या कॉलनीतील सर्व नागरिक व आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे खानदेशी साहेब, आमचे नगरसेवक प्रशांत भाऊ गायकवाड व आम्ही परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी आयुक्तांना भेटण्यासाठी आलो. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलं की येत्या 4-6 दिवसात तुमचं नवीन लाईन टाकून देतो व त्या ठिकाणी सुरळीत नळाला रेग्युलर नळाद्वारे पाणी येईल असं त्यांनी या सांगितलं व जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आयुक्त साहेबांकडे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की येत्या 4-6 दिवसामध्ये आमची पाण्याची लाईन नव्याने टाकून देऊन नागरिकांना नळाद्वारे पाणी येईल अशी या ठिकाणी मागणी करत आहोत.
आज आम्ही सर्वजण दत्ताभाऊ जाधव यांच्यामुळे महानगरपालिकेत आलो आहे. गेले अनेक दिवस, हे 6-7 महिने झाले, अर्बन बँक कॉलनीला पाण्याच्या प्रश्नांनी वैतागून सोडले. अनेकदा निवेदन दिले, प्रशासन कोणत्याही स्वरूपाचं लक्ष घालत नाही. आम्ही पैसे घालून टँकर घेतो तरीसुद्धा त्यांना कोणती काळजी नसल्या कारणांमुळं आज जाधव साहेबांमुळं आम्ही आज इथे आलो आणि आज आयुक्त साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की 7 ते 8 दिवसामध्ये तुमचा प्रश्न आम्ही मार्गी लावू.
तर आम्ही जाधव साहेबांचे आभारी आहोत, गायकवाड साहेबांचे आभारी आहोत की त्यांनी आज फार मोठं आमच्यासाठी मदत केलेली आहे आणि लवकरात लवकर आमचा पाण्याचा प्रश्न सुटो हे सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
ते मी सौ निर्मला कुमावत, अर्बन बँक कॉलनीतली रहिवासी आहे. 2 वर्ष झालं आमच्या नळाला बिलकुल पाणीही येत नाही. पाण्याची तक्रार आहे. वेळोवेळी आम्ही यांच्याकडे तक्रार करूनही आमच्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. पण आज जाधव साहेब आणि गायकवाड साहेब यांनी वैयक्तिक लक्ष दिल्यामुळे आज आम्हाला त्यांच्याकडून आश्वासन मिळाले की टँकरची व्यवस्था होईल जोपर्यंत पाईपलाईनचं काम होत नाही तोपर्यंत. तरी आम्ही अशी आशा करतो सगळे रहिवासी की आमचं 2 फेजचं काम लवकरात लवकर व्हावं.
मी केडी खानदेशे, ज्येष्ठ नागरिक संघ आगरकर अध्यक्ष बोलतोय की या ठिकाणी पाण्या निसळ जे राहतात जसं त्या गल्लीमध्ये बरेच अर्बन बँक कॉलनीमध्ये बरेच दिवसापासून पाण्याचे प्रॉब्लेम आहे. त्यांना पाणी 5 मिनटंही मिळत नाही. परत सतत त्यांना टँकर घ्यावे लागतात. वारंवार निवेदन दिले पण त्याचं कोणी हे केलं नाही. आज नगरसेवक स्वतः म्हणजे दत्ताभाऊ आणि प्रशांत गायकवाड आमच्याबरोबर आल्यामुळं आज आयुक्त आमच्याशी बोलले किंवा आता नवीन आम्ही ऑर्डर दिलेली, नवीन टेंडर काढलेले, एक 4-5 दिवसामध्ये पाईप येतील. त्याचप्रमाणे निकम साहेब बोलले की 5-6 दिवसामध्ये काम होईल. आम्हाला बरं वाटलं आणि तोपर्यंत टँकरने तुम्हाला पाणी मिळालं जाईल असंही सांगितलं. दुसरा एक प्रश्न महत्त्वाचा आहे की जमिनीवरची टाकी आणि उंच टाकी गेले वर्षभर झाले धुतली गेली नाही. या ठिकाणी काळी माती असल्या वारंवार जे आहे की पाण्यामध्ये म्हणजे पाईपलाईनमध्ये पाणी मिक्स होतं, म्हणजे गढूळ पाणी, आणि ते पाणी जे याच्यामध्ये पिण्यामध्ये येतं ते. आणि कावेळीची आता बऱ्याच ठिकाणी कावेळीची किंवा याची साथ जी आहे मोठ्या प्रमाणात आमच्या आगरकरमध्ये साथी चालू आहेत. तर ते पण निवेदन दिलं, ते म्हणले तो पण कार्यक्रम आम्ही लवकरात लवकर ते पण टाकी धुण्याचा कार्यक्रम करू. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी एक आम्हाला जागेच एक आयुक्त साहेबांनी कबूल केले की तुम्ही ज्या सोसायटी राहता, गजावश्यक सोसायटी, तिथल्या प्रत्येक नागरिकाचं नो ऑब्जेक्शन घेऊन या, आम्ही तो प्रश्न तुमचा सोडून देतो. एवढं त्यांनी आम्हाला कबूल केलेले. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.